गुरुद्वारा परिसरात जमावबंदीची मागणी, शीख बांधवांसह राष्ट्रवादीचे अजित पवार गटातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धुळे शहरातील शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि स्थानिक शीख बांधवांच्या शिष्टमंडळाने आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन एक महत्त्वपूर्ण निवेदन सादर केले. धुळे येथील गुरुद्वारा परिसरात अलीकडे बाहेरून मोठ्या संख्येने शस्त्रधारी निहंग सिंग दाखल झाल्याने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या शस्त्रधारी जमावामुळे गुरुद्वारा व्यवस्थापनावर अवांछित ताबा मिळवण्याचा प्रयत्न होऊ शकतो किंवा शहराचा सामाजिक सलोखा बिघडू शकतो, अशी गंभीर चिंता या निवेदनातून व्यक्त करण्यात आली आहे. विशेषतः शहरात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि आचारसंहिता लागू असल्याने अशा प्रकारचा अनधिकृत शस्त्रधारी जमाव निवडणूक प्रक्रियेच्या निष्पक्षतेला आणि सार्वजनिक सुरक्षेला बाधा ठरू शकतो. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून गुरुद्वारा व लगतच्या परिसरात तत्काळ फौजदारी प्रक्रिया संहितेचे कलम एकशे चव्वेचाळीस लागू करावे, तसेच शस्त्रांच्या खुल्या प्रदर्शनावर कडक निर्बंध घालावेत, अशी आग्रही मागणी शिष्टमंडळाने केली आहे. निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने गुरुद्वारा भागात विशेष देखरेख ठेवावी, असेही या निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे.
धुळे शहरातील सुप्रसिद्ध अशा गुरुद्वारातील संत श्री धीरजसिंह बाबा यांच्या हत्येप्रकरणी आणि उद्या तिथे होऊ घातलेल्या अरदासा समयी बेकायदेशीर सत्ता बाबांची जी गादी असतात ते करण्याचा प्रयत्न तिथे होऊ शकतो. आधीच धुळे शहर हे कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत थोडं सेन्सिटिव्ह बनलेलं आहे आणि प्रशासनाकडून, निवडणूक आयोगाकडून धुळे शहरात आचारसंहिता लागलेली आहे आणि अशा अवस्थेत निहंग समाजाचे निहंग सिंग म्हणून जे शस्त्रधारी शीख समाजाचे आहेत समुदाय, तो मोठ्या प्रमाणात आणि बेकायदेशीररित्या तिथे गुरुद्वारात जमा झालेला आहे. शस्त्रास्त्रांसहित जमा झालेले आहेत, तलवारी बंदुकांसहित जमा झालेले आहेत आणि अशा अवस्थेत आधीच आपल्याला माहिती आहे की धुळे शहर हे सेन्सिटिव्ह पॉईंट आहे. अशा अवस्थेत तिथे कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न उद्भवू शकतात, काही अप्रिय घटना घडू शकते जेणेकरून धुळे शहराच्या शांततेला गालबोट लागू शकते. म्हणून आम्ही सन्मान्य कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आलो होतो शांततेप्रिय नागरिकांकडून. शीख सम शीख संघाचे लोक आणि मी शांतता समिती सदस्य म्हणून इथे आलेलो होतो आणि निवेदन दिलं आम्ही की तिथे एकशे चौवेचाळीस धारा आपण लागू करण्यासाठी सन्मान्य एस पी साहेबांना आदेश करावेत, जेणेकरून कुठली अप्रिय घटना तिथे व्हायला नको. काही ज्या शक्ती आहेत ज्यांनी बाबांचाच हत्येचा डाव रचलेला आहे त्याच शक्ती तिथे त्या गादी हत्यारण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि जो मारेकरी उमेश माळोदे, त्या उमेश माळोदेच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे हे न शोधता त्या गादीचं हस्तांतर करण्यासाठी कसली घाई चालू आहे, आज आम्हाला एक सामान्य नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. एस आय टी फक्त नावापुरती आहे असं आम्हाला वाटतंय. एस आय टीच्या ऐवजी सी I D चौकशी व्हावी ही मागणी आम्ही उद्या गृहमंत्र्यांना भेटून करणार आहोत. आणि सर्व पत्रकार बांधवांनी या गोष्टीची जास्तीत जास्त प्रचार प्रसार करावा आणि दखल घ्यावी हे मी माझ्या सर्व पत्रकार बांधवांना आवाहन आणि नम्र विनंती करतो.